नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
येवला नगरपालिकेकडून प्लास्टिक बंदीबाबत धडक कारवाई. येवला नगर परिषद व अखिल भारतीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने ही मोहीम हाती घेऊन प्लास्टिक बंदीबाबत मंगळवारी धडक कारवाई करून मोठ्या प्रमाणात सिंगल यूज प्लास्टिक जप्त करण्यात आलं. तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्य अधिकारी किरण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. राज्यात प्लास्टिक बंदी असताना देखील येवल्यात मात्र सर्रासपणे प्लास्टिकचा वापर केला जात असल्याचे निदर्शनास आल्यानंतर पालिका प्रशासनातर्फे सर्रासपणे प्लास्टिकचा वापर करणाऱ्या दुकान मालकांविरोधात कारवाईचा बडगा उगारण्यात येत आहे. येवला शहरातील विंचूर रोड येथील व्यावसायिकांकडे प्लास्टिक आढळून आल्याने दोन्ही व्यावसायिकांना प्रत्येकी पाच हजार रुपये दंड आकारण्यात आला. तसेच दुसऱ्यांदा प्लास्टिक आढळल्यास दहा हजार रुपये दंड आणि तिसऱ्यांदा प्लास्टिक आढळल्यास पंचवीस हजार रुपये, सहा महिने कारावास अशी शिक्षा होऊ शकते, असे व्यावसायिकांना कळवण्यात आलं. यानंतर शहरातील आठवडी बाजारात देखील मोठ्या प्रमाणात भाजीपाला विक्रेते, पथविक्रेते यांच्याकडून प्लास्टिक जप्त करण्यात आले. सुमारे बावन्न किलो प्लास्टिक जप्त करण्यात आलं. या मोहिमेसाठी उपस्थित स्वच्छता व पाणीपुरवठा अभियंता रुपाली भालेराव, स्वच्छता निरीक्षक सागर झावरे, माजी वसुंधरा नोडल अधिकारी गोविंद गवंडे, रचना सहाय्यक अमोल पाटील, शहर समन्वयक गौरव चुंबळे, स्वच्छ भारत अभियान प्रकल्प अधिकारी शीतल झावरे, संदीप बोर्डे, आकाश गायकवाड, अभिषेक शिरसाट, वैभव जोरवेकर आदी उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाने सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी आणली असून तरी नागरिकांनी सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करू नये, तसेच प्लास्टिकला पर्याय म्हणून कापडी पिशवीचा वापर करावा व वसुंधराचे रक्षण करावे. रुपाली भालेराव, स्वच्छता व पाणीपुरवठा अभियंता, येवला नगर परिषद, येवला. महाराष्ट्र नंदन न्यूज, येवला, विलास कांबळे.